नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये नव्याने एक WD सरकत असून पहिला WD हा पूर्व भारताकडे सरकला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. अरबी समुद्रातही दक्षिण टोकाला थोडं कमी दाबाचं क्षेत्र आहे. या सिस्टम भारतीय हवामानावर कशा परिणाम करतात हे आपण बघणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती असणं अपेक्षित होतं, परंतु WD कमजोर झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आज विशेष ढगाळ परिस्थिती नव्हती. उद्या 14 तारखेला विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये राहणार नाही. दक्षिणेतील कमी दाबाचा प्रभावही थोडा हलकासा कमी होणार आहे. मात्र नवीन कमी दाबाचं क्षेत्र श्रीलंकेच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशवर एक हलकं WDचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. मात्र या दोन्हींचाही प्रभाव 16 तारखेला फारसा जाणवत नाही. 17 तारखेला याचा प्रभाव केवळ बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आहे. भारतात इतरत्र कुठेही फारसं पावसाळी क्षेत्र नाही. उत्तर भारताच्या दिशेने WD जरी सरकत असले तरी 18 तारखेपर्यंत WDचा प्रभाव उत्तर भारतात अपेक्षित दाखवण्यात आलेला नाही JFS मॉडेलनुसार. मात्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला असलेला कमी दाब तामिळनाडूवर मात्र 18 तारखेला परिणाम करण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे, पावसाळ्यामध्ये देखील आपण स्कायमेट, JFS आणि ECMWF मॉडेलचा अंदाज घेत असतो. आज आपण जर ECMWF मॉडेलचा 14 तारखेचा अंदाज घेतला तर केरळमध्ये पावसाळी क्षेत्र आहे, इतरत्र पावसाळी क्षेत्र भारतात फारसं नाही. 15 तारखेलाही भारतात विशेष पावसाळी क्षेत्र असणार नाही. दक्षिणेला थोडं हलकंसं वातावरण राहील. 16 तारखेला एक WDची शक्यता स्कायमेटने मात्र वर्तवलेली आहे. त्याचं अस्तित्व 17ला विशेष राहणार नाही. मात्र बंगालच्या उपसागरात एक तीव्र कमी दाबाचा अंदाज ECMWF model बरोबरच JFS model बरोबरच स्कायमेटने देखील दिला आहे. नव्याने दक्षिण भारतात कमी दाब आणि उत्तर भारतात WD या दोन्ही बाबी घडण्याची शक्यता 18 तारखेला आहे. 19 तारखेला आपण बघतो तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात पावसाळी वातावरण वाढणार आहे. अतिउत्तरेला जम्मू, काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंडमध्ये देखील बर्फवृष्टी होणार आहे.
20 तारखेलाही दोन्ही टोकाला पावसाळी वातावरण आहे, परंतु फार प्रभावी नाही आहे. 21ला दोन्ही टोकाला असलेलं वातावरण थोडं विरळ होणार आहे. 22लाही थोडंफार वातावरण राहील, परंतु केवळ पावसाळी परिस्थिती आहे, फारसा भारतीय हवामानावर त्याचा परिणाम नाही. 23 तारखेला आपण बघतो की उत्तर भारतातील WD जवळपास मध्य प्रदेशपर्यंत पोहोचतोय. उत्तर प्रदेश आणि उत्तरेकडील बऱ्याच राज्यांमध्ये त्याचा प्रभाव राहणार आहे. तसंच किनारपट्टी भागात कर्नाटक, गोवा, केरळ, त्याचबरोबर इकडे तामिळनाडू, आंध्र प्रदेशच्या किनारपट्टी भागातही दक्षिणी भागातील कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आता आपण बघणार आहोत ECMWF मॉडेलचा महत्त्वाचा अंदाज, जो महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी अतिशय अनुकूल असतो. दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडूमध्ये सध्या पावसाळी क्षेत्र दाखवण्यात आलं आहे. राजस्थानच्या पूर्वेला एक हलका WDचं वातावरण तयार होऊ शकतं. गोव्याशी पॅरलल अशा प्रकारचं एक वातावरण अरबी समुद्रात आहे, त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असू शकते, परंतु फार प्रभाव असेल असं नाही. 16 तारखेला एक प्रभावी WD उत्तर भारतात ECMWF मॉडेलने दाखवला आहे आणि त्याची थोडी ढगाळ परिस्थिती देखील महाराष्ट्रात दाखवलेली आहे. दक्षिणेत अरबी समुद्रात कमी दाबाचं वातावरण राहण्याचा अंदाज देखील कायम आहे. आपण 17 तारखेला बघतो की दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाब आहे. उत्तर भारतातील WD कमजोर होतोय. 18 तारखेला बंगालच्या उपसागरातील कमी दाब थोडा तीव्र होईल. अति उत्तरेला WD आणि तमिळनाडूमध्ये कमी दाब असं वातावरण 19 तारखेला राहील. 20 तारखेलाही अति उत्तरेला आणि दक्षिणेला पावसाळी वातावरण आहे, परंतु महाराष्ट्रात त्याचा काहीही लवलेश नाही. 21 किंवा 22 तारखेला देखील महाराष्ट्रात त्याचा फारसा प्रभाव नाही. याचा अर्थ असा होतो की जर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार नसेल तर महाराष्ट्रात थंडी कायम राहील. उद्या 14 तारखेला 17 अंश सेल्सिअस सातारा, 18 पुणे, 16 नाशिक, 15 मालेगाव, 16 नंदुरबार, 16 जळगाव. याचा अर्थ असा होतो की या भागामध्ये सह्याद्रीच्या काही पर्वतरांगांच्या आजूबाजूने थंडीचं प्रमाण राहील. मात्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्रात थंडी कमी राहणार आहे. थोडं पूर्व विदर्भातही थंडी जाणवायची शक्यता आहे.
16 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असल्यामुळे 20-19 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहणार आहे. थंडी कमी होईल. 2% थंडीत वाढ होईल 18 तारखेला. आणखी 2% वाढ होईल थंडीमध्ये 20 तारखेला. आणि हे थंडीचं वातावरण जवळपास 22 तारखेपर्यंत 15 ते 16 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहणार आहे. म्हणजे थोडी थंडी 20 नंतर वाढू शकते. आपण एकत्रित 27 तारखेपर्यंत जरी भारताच्या भूभागावर होणाऱ्या पावसाचा ECMWF मॉडेलनुसार एकत्रित अंदाज घेतला तर थोडं उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रात, मध्य भारतावर, पूर्व भारतात देखील फारसं पावसाळी वातावरण नाही. पूर्व भारतात उत्तरेला पावसाळी वातावरण असणार आहे आणि साधारण हिमालयांच्या पर्वतरांगांवर या दरम्यानच्या काळात बर्फवृष्टी होत असते. आपण धावता अंदाज महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती संदर्भात घेणार आहोत. उद्या देखील थोडी विरळ ढगाळ परिस्थिती या मॉडेलने दाखवली आहे, परंतु तिचा फार प्रभाव राहील असं नाही. पण बघतो की विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये 15 तारखेला देखील दाखवली जाते. तुलनेत 15 तारखेला अधिक ढगाळ परिस्थिती राहील असं दिसतंय. पावसास अनुकूल वातावरण नाही. एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा झाला तर होऊ शकतो, परंतु त्याची शक्यता देखील फार कमी आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती राहणं अपेक्षित आहे. जेव्हा जेव्हा ढगाळ परिस्थिती आणि ज्या ज्या विभागात तिचं प्रमाण अधिक असेल त्या त्या विभागात थंडीचं प्रमाण कमी राहील. 17 तारखेला देखील आपण बघतो की बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे. साधारण 18 तारखेपासून मात्र ही ढगाळ परिस्थिती कमी व्हायला सुरुवात होईल आणि मग ती बराच काळ पुढे कमीच राहण्याची शक्यता आहे. आपण अंदाजात, कारण हवामान अंदाज हा सारखा बदलणारी गोष्ट आहे, त्यामुळे आपण त्यावर सातत्याने अपडेट देत आहोत. पुढील अपडेटमध्ये काही बदल घडले तर आपण नक्की ते लक्षात आणून देऊ. परंतु सध्या तरी शेतकऱ्यांनी पावसाची भीती न बाळगता आपल्या शेतीची कामं करावीत. कोणत्याही विभागात फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही. एखाद दुसऱ्या ठिकाणी या ढगाळ वातावरणात अनुकूल परिस्थिती निर्माण झाली, स्थानिक वातावरण पोषक झालं तर पाऊस एखाद दुसऱ्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही. आपल्या शेतीची कामं बिनधास्तपणे करावीत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.